नमस्कार मित्रांनो, भारतरत्न मालिकेतील 16वे रत्न वराहगिरी व्यंकटगिरी यांच्या अथांग कार्याचा थोडक्यात परिचय करून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, भारतरत्न वराहगिरी व्यंकटगिरी म्हणजेच व्ही. व्ही. गिरी हे भारतीय लोकशाहीचे आधारस्तंभ, मजूर हक्कांचे रक्षक आणि लोकहितासाठी आयुष्य वेचणारे थोर नेते होते. 10 ऑगस्ट 1894 रोजी ओडिसातील ब्रह्मपूर येथे जन्मलेले गिरी उच्च शिक्षणासाठी आयर्लंडला गेले, पण महात्मा गांधीजींच्या प्रेरणेतून स्वातंत्र्य लढ्यात उतरले. त्यांनी असहकार चळवळीत भाग घेतला आणि तुरुंगवासही भोगला. स्वातंत्र्यानंतर त्यांनी भारतीय कामगार चळवळीचे नेतृत्व केले आणि श्रमिकांसाठी अनेक सुधारणा घडवून आणल्या. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे कामगार हक्क संरक्षित झाले आणि सामाजिक न्यायाला चालना मिळाली. गिरी यांनी राज्यपाल, उपराष्ट्रपती आणि 1969मध्ये स्वतंत्र भारताचे चौथे राष्ट्रपती म्हणून कार्यभार सांभाळला. त्यांनी लोकशाही मूल्य बळकट करत गरिबी हटाव आणि श्रमिक न्यायासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. त्यांच्या देशसेवेच्या कार्यासाठी 1975मध्ये भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान त्यांना देण्यात आला. त्यांच्या नेतृत्वाने भारतातील कामगार चळवळींना नवी दिशा दिली आणि राष्ट्रपती म्हणून त्यांनी लोकशाहीला बळकटी दिली. गिरी यांचे जीवन म्हणजे संघर्ष, सेवा आणि न्यायाची प्रेरणादायी कहाणी. त्यांच्या जिद्दीने सिद्ध केले की सामान्य माणूसही कठोर परिश्रमाने देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचू शकतो. अशा थोर भारतरत्नास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.